पक्षात काम करतो. एक लक्षात घ्या, आई वडिलांना 5-4 पोरं मुलं असतात, कोणी अधिकारी बनतो, कोणी डॉक्टर.
काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. ह्या चाकणकरांनी काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. ह्या चाकणकरांनी काय खाल्लं?
राजीनामा द्या.
RupaliChakankar, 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 Rupali Chakankar, Rupali Chakankar.
आमच्या पीडिता बहिणींचं चारित्र्य हनन करणाऱ्या आयोगाचं करायचं काय?
अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधातील जो रोष आहे तो अजूनच वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आत्ता मी गुडलक चौकामध्ये आहे, जिथे महिला संघटना ज्या आहेत, झाशीची राणी संघटना असेल, वीरांगना संघटना असेल, अशा वेगवेगळ्या महिला संघटनांकडून रुपाली चाकणकर यांच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहेत. आता आपल्यासोबत रुपाली पाटील आहेत. ताई, काय सांगाल, एक प्रकारे तुम्ही महिला आयोगाचा राजीनामा मागताय, पण तिकडून दुसरीकडून तसा काही प्रतिसाद येताना पाहायला मिळत नाही.
एक लक्षात घ्या, प्रतिसादासाठी आम्ही मागणी करत नाही आहोत. ज्या डॉक्टर संपदा पीडिताचं आत्महत्याचा चारित्र्य झाल्यानंतर चारित्र्य हनन करण्यात आलं, राज्य महिला आयोगाचं काम आहे महिलांना सुरक्षता, सक्षमता आणि त्यांचं मनोबल वाढवणे. अन्याय झाल्यानंतर त्या घटनेला त्याच्या घरच्यांना भेटणे, तिला भेटणे, ते काम आयोगाकडनं होतच नाहीये. आयोग जातंय आणि डायरेक्ट त्या पीडिताला त्या घेरामध्ये धरतंय आणि तिलाच दोषी ठरवून आयोग तिची अवहेलना करते. त्याच्यामुळे जबाबदार पदावर बसल्यानंतर अशा पद्धतीने जर कामकाज कोण करत असेल, तो मंत्री असेल, अधिकारी असेल, कोणी असेल, त्यांना त्या पदावर बसायचा अधिकार नाही. त्या आमच्या पक्षाच्या जरी असल्या तरी त्यांनी केलेल्या चारित्र्य हननाशी आम्ही सहमत नाही. मी रुपाली पाटील ठोंबरे, माजी नगरसेविका आणि झाशीची राणी प्रतिष्ठानची अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या मागणीनुसार चाकणकर बाईचा राजीनामा मागत आहे आणि तिने दिलाच पाहिजे. जर कामकाज जमत नाही ना तर एकतर शिकून घेतलं पाहिजे आणि शिकता सुद्धा येत नाही ना तर घरी बसलं पाहिजे. फिर भी कभी सास बहू थी सारखं महिलांवर अन्याय करण्यासाठी आयोगाची स्थापना झालेली नाही.
नक्कीच आता आपल्यासोबत संगीता तिवारी आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही आता लिपस्टिक असेल किंवा वेगवेगळ्या त्यांचे दिसणं असतं त्याच्यावर ते टीका करतायत.
काय म्हणताय?
तुम्हालाही माहिती पाहिजे, ती काम करत नाही, फक्त मेकअपच करते म्हणून आम्ही त्याच्यावर बोलतोय. तू मेकअप कर ना, मी करते, ही करते, सगळ्या करतात महिला मेकअप. मी फाउंडेशन लावलं, हिनी लावलंय आज. मेकअप कर पण काम कर ना, महिलांना न्याय दे स्वतः नटून तटून यायचं तिथं प्रेस कॉन्फरन्सला, इव्हेंटला बसायचं आणि आमच्या ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या मुलींच्या विरोधात बोलायचं, त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडायचं. सहन करणार नाही आम्ही, महिला सहन करणार नाही. तिने राजीनामा दिलाच पाहिजे, कारण का तिला महिलांना मदत करता येत नाही. महिला आयोग फक्त महिलांसाठी असतं, महिलांना वाचवण्यासाठी असतं, पण तसं तिला त्याची काही माहिती नाही आहे. तेव्हा निश्चित रूपे आम्ही तिचा राजीनामा घेणार. नाही दिला तर रस्ता रोको करणार. 10-10 मुली आमच्या रस्त्यात बसतील, आम्ही रस्ता रोको करणार.
आता आपल्यासोबत महाराणी ताराराणी प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आहेत. खरं तर काही दिवसांपूर्वी शिवसेनेकडून रुपाली चाकणकरांच्या ऑफिसवर देखील आंदोलन करण्यात आलं. त्या दिवशी त्या खूपच चर्चेत होत्या. ताई, तुम्ही आता देखील महिला संघटना ज्या आहेत वेगवेगळ्या आंदोलन करत आहात, मागणी करत आहात त्यांच्या राजीनाम्याची, पण राजीनामा दिला नाही तर काय कराल?
राजीनामा देणार कसं नाही? तमाम महाराष्ट्रातल्या माता भगिनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. खेडेगावातल्या गावपाड्यावरच्या महिलांना सुद्धा कळलेलं आहे की रुपाली चाकणकर या चुकलेल्या आहेत. त्यांनी अशा पद्धतीने महिलांचं चारित्र्य हनन केलेलं आहे. त्याचं दुःख प्रत्येक महिलेच्या मनामध्ये आहे. आज एखादी गावाकडची पोरगी आहे, उद्या आमच्या घरातली पण मुलगी असू शकते ना, मग तिला सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने तिचं चारित्र्य हनन करणार का? त्यामुळेच रुपाली चाकणकर यांचा राजीनामा आम्ही मागतो आहोत. ही काही पहिली केस नाही रुपाली चाकणकर यांची की महिलांच्या विरोधात बोलण्याची. याच्यापूर्वी पण त्यांनी बलात्कार प्रकरण झालं जे स्वारगेटला गाडे, त्या प्रकरणात सुद्धा त्यांची भूमिका हीच होती. याच्यापूर्वी सुद्धा हगवणे प्रकरणात सुद्धा भूमिका हीच होती. मयुरी हगवणेची तक्रार आलेली असताना सुद्धा ती मॅनेज केली, त्याच्यामुळे खरं तर त्या वैष्णवी हगवणेचा मृत्यू झालेला आहे आणि त्या मृत्यूला सर्वस्वी रुपाली चाकणकर जबाबदार आहेत आणि यासाठीच आम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतो आहोत. प्रांजल खेवलकर प्रकरण जेव्हा झालं तेव्हा मात्र रोहिणी खडसेंचा नवरा आहे म्हणून त्या लगेच लगबगीने बाहेर आल्या, पत्रकार परिषद घेतली, धडाधडा सगळ्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. ती बाई आहे ना मोबाईलवर बघते आणि उत्तर देते. स्वतःची अक्कल एकदम शून्य, अशी अक्कल शून्य महिला आयोगावरती बाई बसलेली आहे आणि तिचा राजीनामा आम्ही शेवटपर्यंत मागत राहणार आहोत.
तुम्ही आता रुपाली ठोंबरे पाटील यांच्यासोबत देखील आंदोलन करताय, त्यांच्यासोबत काही चर्चा झाली का की त्यांच्या पक्षात काय चाललंय नेमकं राजीनाम्यासंदर्भात?
खरं तर आता आम्ही पक्ष म्हणून इथे तिघी एकत्र आलो नाहीयेत. संगीताताई तिवारी ते त्यांच्या संघटनेकडनं आलेले आहेत, सामाजिक संघटनेकडनं. मी स्वतः महाराणी ताराराणी प्रतिष्ठानच्या अंतर्गत इथे आलेली आहे. पक्ष म्हणून आता इथे कोणीही आलेलं नाहीये. एक सगळ्या सामाजिक ज्या महिलांसाठी काम करतात अशा सगळ्याजण इथे एकत्र आलेल्या आहेत.
नक्कीच.
एक मिनिट ताई, मी पण पक्ष राजकारण म्हणून इकडे आलेली नाहीये. आज कसं झालेलं आहे माहितीये का, ह्याच्यामध्ये महिलांवर जो अन्याय होतो किंवा झगामगा मला बघा अशा या गोष्टीचा वापर करून, सौंदर्याचा आपल्या याचा वापर करून ज्या महिला पदावर बसलेल्या आहेत त्या महिलांनी राजीनामा घ्यावा असं आमची मागणी आहे, आमच्यासारख्या साधारण महिलांची मागणी आहे. आणि या अशा महिला जर पदावर असतील तर आमच्यासारख्या महिलांनी काय करायचं, आम्ही न्याय कुणाकडे मागायचा, असं आमचं एक म्हणणं आहे. म्हणून आमच्यासारख्या महिला पण इथे जॉईन झालेल्या आहेत.
नक्कीच आता आपण बघू शकतो की वेगवेगळ्या महिला संघटना ज्या असतील त्या इथे आंदोलन करत आहेत. खरं तर रुपाली चाकणकरांचे जे व्यंगचित्र आहे ते आपल्याला पाहायला मिळते. रूपांतर करून महिलांचं शोषण करणारी चेटूक आयोग किंवा महिला आयोगाच्या <clears throat> आयोग पुरुषांचा आहे असं किंवा मैं मेकअप करके खडी तो सबसे बडी असे वेगवेगळे जे पोस्टर्स आहेत ते या महिला संघटनांकडून घेतल्याचं आणि त्यांच्या विरोधात निषेधार्थ आंदोलन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता जो रोष आहे तो वाढत चाललेला आहे. वेगवेगळ्या महिला संघटना ज्या आहेत त्या रस्त्यावर यायला लागल्या. त्यामुळे आता महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर राजीनामा देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाइम्स ऑफ महाराष्ट्र.